नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या नोव्हेंबर महिना चालू आहे आणि या काळात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व असतं, कारण हा महिना धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या काळात खंडोबाची नवरात्री, महालक्ष्मीचं व्रत तसेच अनेक शुभ उत्सव हे साजरे केले जातात. 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आणि याच दिवशी मार्तंड भैरव षडरात्र उत्सव याचा प्रारंभ सुद्धा झाला. तसेच देवदिवाळी या दिवशी मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस खंडोबा नवरात्र आणि देवदिवाळी म्हणून मानला जात असल्यामुळे तो दिवस अधिकच शुभ मानला जातो. मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील प्रतिपदा ते षष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबा नवरात्री चालते आणि जेजुरीमध्ये हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये साजरा केला जातो, कारण खंडोबा हे महाराष्ट्राचं अगदी अनेक घरांचं कुलदैवत मानलं जातं, म्हणून या 6 दिवसांना विशेष आध्यात्मिक महत्त्व दिलं जातं. यंदाची चंपाषष्ठी 26 नोव्हेंबर बुधवारी आलेली आहे आणि ही तिथी खंडोबाच्या विजयाची आठवण करून देणारी असल्यामुळे ती अत्यंत पुण्यकारक मानली जाते. भगवान शिवशंकरांनी मल्ल आणि मणी या 2 राक्षसाचा संहार करण्यासाठी मार्तंड भैरवाचं रूप धारण केलं होतं आणि त्यांच्या या विजयाचं स्मरण म्हणून चंपाषष्ठी साजरी केली जाते. हे युद्ध एकूण 6 दिवस चाललं आणि त्याचा शेवट मार्गशीर्ष महिन्यातील षष्ठीला झाला आणि म्हणूनच हा दिवस वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून मानला जातो आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी घरात खंडोबाची पूजा आणि व्रतासोबतच काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय असा शुभ आणि शक्तिशाली असा उपाय सांगणार आहे. चंपाषष्ठीच्या बुधवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या कल्याणासाठी एक दिवा लावायचा आहे आणि असा विश्वास आहे की हा दिवा लावल्यानंतर मुलांवर कोणताही वाईट संकट, अडथळे, विघ्न आणि नजरेचा त्रास होत नाही. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि त्यांच्या भविष्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती होते, त्यांना यश मिळतं आणि त्यांच्या आयुष्यातील अडचणी हळूहळू दूर होतात. तर हा दिवा नक्की कुठे लावायचा, कसा लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा आणि कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकदाच वर्षातनं फक्त एकदाच करायचा असतो. आणि हा उपाय इतका पवित्र आणि प्रभावी मानला जातो की मुलं लहान असोत किंवा मोठी असोत, त्यांचं वय काहीही असो, आईने हा उपाय नक्की करावा असं सांगितलं जातं. हा उपाय तुम्हाला उद्या बुधवारी येणाऱ्या चंपाषष्ठीच्या दिवशी करायचा आहे आणि तोही संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 10:30 वाजेपर्यंत आणि या वेळेत मुलांच्या नावाने एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. चंपाषष्ठी हा दिवस चांगल्याने वाईटावर विजय मिळवल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो आणि या दिवशी वातावरणात एक खास सकारात्मक ऊर्जा असते आणि म्हणूनच हा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरेचा त्रास, इडापिडा आणि अशुभ परिणाम दूर करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. या दिवशी खंडोबाची पूजा केली जाते आणि त्यासोबतच काही खास उपाय सुद्धा केले जातात जे मुलांच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्या मुलांवर कोणतंही संकट येऊ नये, त्यांच्यावर नकारात्मक नजर किंवा नजर दोष पडू नये, त्यांचा हट्टीपणा कमी व्हावा, शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावं, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना उत्तम संधी मिळाव्यात आणि त्यांची भरभरून अशी प्रगती व्हावी, या सर्व गोष्टींसाठी हा दिवा लावण्याचा उपाय अत्यंत उपयुक्त मानला जातो. कारण अनेक वेळेला मुलांच्या आयुष्यातील अडचणी या त्यांच्या नशिबामुळे नव्हे तर त्यांच्या नजरेच्या परिणामामुळे सुद्धा निर्माण होतात. नजर दोष हा फक्त बाहेरच्याच नजरेतून लागत नाही तर घरातल्या लोकांमधनं सुद्धा तो सहज लागत असतो. आई वडिलांची नजर सुद्धा मुलांना पटकन लागू शकते, कारण जेव्हा मुलं काही चांगलं काम करतात, यश मिळवतात, चमकतात, तेव्हा आपण त्यांच्याबद्दल प्रेमाने कौतुक करतो आणि त्याच क्षणी त्यांना नजरही लागू शकते. त्यामुळे त्यांची प्रगती थांबू शकते, नोकरी मिळत नाही, अभ्यास होत नाही, मनासारखे परिणाम मिळत नाहीत. काही वेळेला मुलं वाईट सवयींकडे झुकतात, लहान मुलं हट्टी होतात, चिडचिडेपणा करतात, सांगितलेलं काहीच ऐकत नाही, तर या सगळ्या गोष्टी नजर दोषामुळे सुद्धा होऊ शकतात. आणि म्हणून या दिवशी केलेला हा दिवा मुलांच्या आजूबाजूला एक अदृश्य सुरक्षा कवच तयार करत असतो, ज्यामुळे त्यांच्याकडे कोणतीही वाईट नजर, नकारात्मक विचार आणि संकटही पोहोचू शकत नाहीत. चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा संध्याकाळी केली जाते, तळी सुद्धा संध्याकाळीच भरली जाते आणि म्हणून हा दिवा तुम्ही संध्याकाळीच लावायचा आहे, कारण ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते आणि यावेळी केलेला उपाय सर्वात प्रभावी मानला जातो. हा साधा पण शक्तिशाली उपाय एकदा केल्यानंतर मुलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल दिसू लागतात आणि त्यांचं संरक्षण होतं, त्यांची प्रगती अधिक वेगाने होत जाते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कणिक जी आहे तर ती घ्यायची आहे. म्हणजे गव्हाचं कणिक असेल तर गव्हाचं पीठ असेल तर ते घ्या, बाजरीचं पीठ असेल, ज्वारीचं पीठ असेल किंवा डाळीचं पीठ असेल, जे कोणतंही पीठ तुमच्या घरामध्ये असेल तर ती सर्व पीठं तुम्हाला थोडीशी एकत्र करायची आहेत आणि मळून घ्यायचं आहे आणि त्याचा तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला तयार करताना विषम संख्येमध्ये हे दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. जसं की बघा, तुमच्या घरामध्ये एक मुलं असेल तर त्या मुलासाठी तुम्हाला हा एक उपाय करण्यासाठी 2 दिवे बनवायचे आहेत आणि जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 मुलांसाठी 4 दिवे बनवायचे आहेत. म्हणजेच आपल्याला प्रत्येक मुलांसाठी 2-2 दिवे लागणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही दिव्यांसाठी हे कणिक मळणार आहात तर तेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त सर्व पीठ एकत्र करून तुम्हाला असे दिवे तयार करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे एकच गव्हाचं कणिक असेल तर त्याचा सुद्धा तुम्ही दिवा बनवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात घालून लावायची आहे आणि जर तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे किंवा जे कोणतंही साधं तेल असेल तुमच्याकडे ते घातलं तरीही चालेल, पण चुकूनही दिव्यामध्ये तूप जे आहे तर ते तुम्हाला घालायचं नाही. त्यानंतर काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये थोडासा भंडारा जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हे 2 दिवे ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला कुंकवाचा गंध सुद्धा तयार करून घ्यायचा आहे आणि एक खोबऱ्याचा तुम्हाला तुकडा घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल तर त्या खंडोबाच्या टाकावर तुम्हाला भंडारा अर्पण करायचा आहे, म्हणजे भंडारा वाहायचा आहे आणि त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर आपल्या मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे किंवा पाटावरती बसवायचं आहे आणि सर्वप्रथम मुलांच्या कपाळावरती कुंकवाचा गंध लावायचा आहे. त्यानंतर थोडासा भंडारा लावायचा आहे आणि जो खोबऱ्याचा तुकडा जो आपण घेतलेला आहे तो मुलांवरनं तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दिव्याने तुम्हाला मुलांचा औक्षण करायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर तुम्हाला सर्वप्रथम 2च दिवे ताटामध्ये घेऊन पहिल्या मुलाचं औक्षण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते दिवे तुम्हाला उचलून साईडला ठेवायचे आहेत आणि पुन्हा दुसरे 2 दिवे ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या मुलाला तुम्हाला ओवाळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे जे दिवे आहेत तर ते आपल्याला चंपाषष्ठीला आपल्या मुलांसाठी लावायचे आहेत आणि याला नागदिवे असं म्हटलं जातं आणि हे नागदिवे फक्त चंपाषष्ठीलाच केले जातात. आणि जर असे दिवे बनवून त्याने आपल्या मुलांचं आपण औक्षण केलं तर आपल्या मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते, मुलांना जी काही नजरबाधा नजरदोष लागलेली आहे तर ती निघून जाते, मुलांचा हट्टीपणा तापटपणा देखील कमी होतो आणि म्हणून तुम्हाला आपल्या मुलांसाठी हा उपाय अवश्य करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता मुलांचं औक्षण करून झाल्यानंतर हे दिवे काय करायचे आहेत तर ते तुम्हाला तसेच ताटामध्ये भरून तुमच्या देवघरासमोर ठेवून द्यायचे आहेत. जोपर्यंत हे दिवे जळत आहे तोपर्यंत तसंच राहू द्या आणि दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला घेऊन मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या हे दिवे खाऊन जातील. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर खंडोबाचं देवस्थान असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की दर्शन करा. आता तुम्हाला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत जे आहे तर त्याचा नैवेद्य घेऊन जायचा आहे, कारण या दिवशी या नैवेद्याला खूप जास्त मान आहे. तसेच तुमच्या देवघरासमोर जर खंडोबाचा टाक असेल तर संध्याकाळी नक्की तुम्ही तळी भरायची आहे आणि तळी भरण्यासाठी जे कोणी तुमच्या घरी येईल त्यांना सुद्धा तुम्हाला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तर ती प्रसाद म्हणून द्यायची आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.